शक्तीला भक्तीचं अधिष्ठान असल्याशिवाय लोकमानसांना सामर्थ्य प्राप्त होत नाही महाकाली देवी ही शक्तीची अधिष्ठात्री देवी आज सकाळपासूनच इथं तिची भक्ती आराधना सुरू आहे विविध धार्मिक विधी इथं पार पडले होम हवन असेल शिवपार्वती विवाह असेल आणि त्या निमित्तानं खरं तर इथल्या भक्तांसाठी वेगवेगळ्या वे उपक्रमांचं आयोजन आणि नियोजन करण्यात आहे आदरणीय दादांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून हा सगळा सोहळा इथं पार ही भक्तीची आणि शक्तीची आराधना आहे निश्चितच महाकली देवीच्या कल्याण होईल हा आजचा तसाच कल्याणकारी कार्यक्रम आजच्या या कार्यक्रमाला व्याख्यानाच्या निमित्ताने येता याचा मनस्वी आनंद आहे या सोहळ्याच्या निमित्तानं सगळ्यांनाच मी मनपूर्वक शुभेच्छा देतो धन्यवाद महाराज यांचं अभिष्ठिंतन सोहळा निमित्त आज काल जी पब्लिक जमलंय ते बघून खूप आनंद होतोय कारण पैशांना कुठलीही गोष्ट विकत घेता येते पण माणसं विकत घेता येत नाहीत त्यासाठी फक्त माणुसकीच लागते आणि ती माझ्या गुरुने कमावलेली हो आहे तर सांगण्याचं तात्पर्य काय मित्रांनो आज जी बड्डे तर्फी माझ्या गुरुवर यांनी रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे तर रक्तदान दिल्यावर काय होते जर आपल्याच कुटुंबात एखाद्या पेशंट जर आजारी असेल तर त्यांना रक्ताची गरज असते आणि ती आपण पैसे देऊन घेतो पण न पासू आता आपल्याला रक्तही घेता येते म्हणून त्याकरिता काय करावं लागतं मित्रांनो तर आपण बी एखादा आजारी पेशंट वाचवू शकतो आणि त्यासाठी आपण रक्तदान केलं पाहिजे आणि रक्तदान असा महत्वाचा विषय आहे एखाद्या व्यक्तीचा आपण जीव वाचवू शकतो त्यासाठी जय मकाली मी संजू पटण पल्लू रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पुणे शहर कार्याध्यक्ष योग आघाडीमध्ये काम करतो मागील चार वर्षापासून इथे ही परंपरा सुरू आहे मागील आता मागील सा, सात तारखेपासून रोज इथं अन्नदानाचा आणि दादा कार्यक्रम ठेवतात अन्नदानाचा महाकालीजी मंदिराची रोज हवन होते मागील तीन दिवसापासून रोज हवन होत आणि युवकांना योग्य संदेशातून भेटला दिला जातो आई महाकालीचा जा जा आज नऊ तारीख आई सकाळपासून अभिषेक झाला पालकी पालखी झाली अभिषेक झाला त्यानंतर होम हवन झाले शिवपार्वती विवाह सोहळा संपन्न झाला आता त्यानंतर संध्याकाळी व्याख्याते प्रसिद्ध व्याख्याते नितीन दादा भानगुडे पाटील हे आपल्याला सर्वांना मार्गदर्शन देण्यासाठी इथे येणार आहेत आणि त्यानंतर पुन्हा दहा वाजता आपल्या मंदिराचा आरतीचा कार्यक्रम ते होणार आहे मी युवकांना सांगू इच्छितो की आज आपण सर्वांनी धर्म आपला जागा केला तर देश जागा होईल आणि देश एकत्र होईल जय महाकाली मी ज्योतिविनायक पवार राहणार पुणे आज आपण इथे यात्रेनिमित्त आम्ही सगळे शिष्य परिवार आहोत राहणार पुणे आज आपण इथे तीन दिवसापासून आपल्या वळती गावामध्ये महाकालीच्या मंदिरात तीन दिवस अशी सुंदर अशी यात्रा चालू आहे सात आठ आणि नऊ दहा अशा चार दिवस ही भव्य दिव्य अशी दादांनी यात्रा राबवली आहे पहिल्या सात तारखेला तर खूप सुंदर असे लहान मुलांसाठी कार्यक्रम होते हळद दळण्याचा कार्यक्रम होता जसं लग्नामध्ये हळद कुटण्याचा वगैरे सुंदर असा कार्यक्रम राबवण्यात आला आठ तारखेला सर्व महिलांसाठी बांगडा भरण्याचा कार्यक्रम दादांनी खूप छान प्रकारे ठेवला होता आम्हाला त्यातही खूप आनंद आला त्याच्यानंतर संध्याकाळी असं भजन होत नऊ तारखेला आज नऊ तारीख आहे आज, आज दादांनी सकाळी देखील सुंदर अशी देवीची नऊ तारखेचा कार्यक्रम असा की आज सकाळी आई महाकाली अभिषेक खूप मोठ्या प्रमाणात अभिषेक सुंदर अशी आंघोळ होती त्यानंतर आईला आम्ही म्हणजे सुंदर असा पोशाख चढवण्यात आला सर्व छान रीत्यामध्ये त्यानंतर आई महाकालीची भव्य दिव्या अशी मिरवणूक काढण्यात आली नंतर एक साडे बारा च्या दरम्यान मोठी मिरवणूक अशी झाल्यानंतर छान अशी यात्रा संपन्न झाल्यानंतर जी आपली एक आरती असते मोठ्या प्रमाणात ती आरती झाली त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू आहे कट वाटलं कट जय महाकाली मी गुरुवर्य के वाढदिवसानिमित्त इथं भव्य महाकालीचं यात्रेचं दादांनी नियोजन केलं गेल्या तीन वर्षापासून ही यात्रेची परंपरा चालू आहे आणि दादा खरोखरच अतिशय जातीनं लक्ष घालून ही यात्रे यात्रा संपन्न करण्याचं काम हे आमचे गुरुवर्य दादा करतात अतिशय चांगल्या पद्धतीचं चा ह्या यात्रेतून या यात्रा भरवण्याचं एकच मुख्य कारण कि म्हणजे जी आपली युवा पिढी असेल ती व्यसनाच्या आहारी जाऊ नये म्हणून या दादांनी यात्रेत अतिशय महत्वाच्या पद्धतीने हे काम करतात दादा कि युवा पिढी तुम्ही समोरासमोर बघत असाल की प्रत्येक जणांना आपलं मार्गदर्शन चांगलं असतं दादांचं आणि अतिशय वेगळ्या पद्धतीचं मार्गदर्शन दादा करतात आणि युवा पिढींना एक गुरुवर्य म्हणून एक भावी पिढी गुरुवर्य म्हणून जगावी कशी हे दादांच्या बोलण्यातून म्हणजे सांगण्यातून येत बर दोन मिनट कार्यक्रम आजच्या आजच्या दिवसभराचे कार्यक्रम महा महाआरती असेल सकाळी अभिषेक असतो आणि भव्य दिवस पालखीची मिरवणूक आहे आणि नितीन बानगुडे पाटलांचं विशिष्ट म्हणजे नितीन बनगुडे पाटील यांचं व्याख्यान आणि रक्तदान शिबिर असेल असं वेगवेगळ्या पद्धतीचं दादा भव्य दिव्य असं उपक्रम राबवतात शिवाय महाप्रसाद जय महाकाली श्री क्षेत्र महाकाली मंदिर वळती या मंदिराचा मी पुजारी आणि केळके आज तुम्हाला सांगतो आई महाकाली मंदिराची यात्रा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भरली होती नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस या रोजी वळती या ठिकाणी तर या कार्यक्रमाला आलेल्या सर्व भक्त मंडळांचे सहर्ष असे स्वागत आहे आज या आपल्या कार्यक्रमामध्ये नवचंडी हवन तसेच आई महाकालीची पालखी निघते परत नाही Hmm. शिवपार्वती विवाह सोहळा रक्तदान शिबीर तसेच नितीन बाणगुडे पाटील यांचं आपण भव्य दिव्य असं व्याख्यान ठेवलं होतं तरुण पिढी ज्या ठिकाणी आता तरुण पिढी दिन व्हायला लागले त्यासाठी आपण नितीन बाणगुडे पाटील यांचं व्याख्यान ठेवलं होतं त्या व्याख्यानी बरेच लोक आले प्रतिसाद भरपूर भेटलेला आहे आपल्याला त्या व्याख्यानासाठी पण हजारो लोक आले आणि व्याख्यान पण अतिशय खूप अशा गर्दीमध्ये संपन्न झालेलं आहे सर्व भाविक भक्तांचे खूप खूप धन्यवाद असेच आई महाकालीचा आशीर्वाद घेण्यासाठी नक्की येत राहा आई महाकाली नक्की तुमच्या पाठीशी जय महाकाली आई महाकालीची यात्रा आणि भक्तिभावाने साजरी झाली सर्व भाऊ भक्तांचे स्वागत करतो आणि मी त्यांचे आभार मानतो काही वेळेत वेळ काढून आई महाकाली मंदिरामध्ये इथे आले यात्रेमध्ये सहभागी झाले आई महाकालीचा आशीर्वाद घेतला असेच निरनिराळे विविध सांस्कृतिक सामाजिक आणि मंदिराच्या रूढी परंपरेचे सर्व कार्यक्रम अमावस्यानिमित्त पौर्णिमेनिमित्त निमित्त असे विविध कार्यक्रम या मंदिरामध्ये होतात त्याचबरोबर गरजू लोकांना शिक्षणासाठी देखील मदत अन्नदान आणि मार्गदर्शन प्रत्येकाला काही ना काहीतरी द्यावं लागतं आणि प्रत्येकाला काही ना काहीतरी दिलं पाहिजे ज्ञानाचा दान देणं हे मी श्रेष्ठ समजतो आणि आई महाकालीची अशीच सेवा माझी आपण घडव अशी मी आई महाकालीला प्रार्थना करतो आणि परत एकदा या महाकाली परिवारामध्ये सहभागी झाला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो जय वर्षभरामध्ये दर अमोष पौर्णिमेला आपण आई महाकालीचा उत्सव साजरा करतो दर अमोषा पौर्णिमेला रक्तदान आरोग्य शिबिर सामाजिक कार्यक्रम किंवा काही गरजू लोकांना मदत करणे लहान मुलांना जर कुठल्या शाळेसाठी काही अडचणी असतील त्या देखील सोडवणे अन्नदान करणे त्याचबरोबर सगळ्यांना महत्वाचं म्हणजे मार्गदर्शन जे व्यक्ती भरकटलेले आहेत जे व्यसनाच्या आधी झालेले आहेत ज्यांना व्यसन सुटत नाहीये कित्येक प्रयत्न करून झाले त्यांना नेमकं तुम्ही कोण आहात तुमचं कार्य काय आहे त्यांच्या त्याला कार्याची जाणीव करून दिली ते व्यसनमुक्त होतात आणि व्यसनमुक्त समाज आपल्याला सगळ्यांना नक्कीच आवडेल